मित्रांनो, या ठिकाणी जमलेले सर्व प्रथमतः वीरशैव लिंगायत सर्व उपस्थित शिवा मावळे सर्व शिवभक्ताच्या चरणावरती, तुमच्या सर्वांच्या चरणावरती माझा कोटी कोटी साष्टांग प्रणिपात. कारण ही जी सभा आहे, हे जे व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ शिवा संघटनेनं मागील 29 वर्षापासून आम्हाला चालू करून दिले, उभा करून दिले. शिवा संघटनेच्या माध्यमातून आमच्या शिवा संघटनेचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी हे व्यासपीठ निर्माण करून दिले. कारण अनेक नेते झाले आमच्या समाजामध्ये, अनेक होऊन गेले आणि होतील सुद्धा, पण मनोहर धोंडे सरांची बरोबरी कोणीही करू शकत नाही महाराज. का मनोहर धोंडे सरांसारखा वाघ या महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा होणे नाही, असा वाघ म्हणजे मनोहर धोंडे सर आहे. सर्वांना माझी विनंती आहे, मी लोहा कंधारचा मतदार प्रतिनिधी म्हणून बोलतोय. मी लोहा कंधार मतदारसंघामध्ये माझं गाव आहे आणि सरांना कशा प्रकारे विजयी करण्याचं अनमोल वाटा आमच्या सर्वांच्या लोहा कंधारवासियांचा असेल, यासाठी मी या ठिकाणी उभा टाकलेलो आहे. तथा मला कीर्तनकाराचा प्रमुख म्हणून या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, तरी मी कीर्तनकाराचा प्रमुख म्हणण्यासारखा सगळे कीर्तनकारापेक्षा शेवटला संप्रदायामध्ये कीर्तनाच्या गादीवर उभा टाकणारा मी कीर्तनकार आहे, तरी सुद्धा संधी मला या सर्वांनी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करतो. सर्वांना माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी असणार आलात सरांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांचे प्रेरणादायी विचारांची शिदोरी घराकडे घेऊन जाणार आहात. पण मित्रांनो, मातांनो, बंधूंनो, तुम्हाला विनंती आहे, माझा आज मनोहर धोंडे नावाचा जो व्यक्ती आहे, माझा जो सर आहे, माझा जो निष्पक्ष निष्पाती, कुणाचं जात पात धर्म न पाहता प्रत्येकाचं काम करणारा बहुजन हृदय सम्राट माझा मनोहर धोंडे सर आहे. म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. का अनेक लोकांनी आम्ही ज्या वेळेस प्रचार दौऱ्याला फिरत होतो त्यावेळी लोकांनी सांगितलं, महाराज मंडळी आहात तुम्ही, तुमचं मतदानामध्ये किंवा तुमचं राजकारणामध्ये काही घेणं देणं नाही. मी त्यांना ठणकावून सांगितलं, जे माणूस निर्मळ निष्कलंक निरपेक्ष असेल त्याच्या पाठीमागं आमची फौज कधीही उभा टाकणार आहे. म्हणून आमची फौज आज त्यांच्या पाठीमागं आहे. सर्व कीर्तनकारांनी प्रचार दौरा केला, समाजातील अडचणी जाणून घेतल्या. आमच्या मतदारसंघामध्ये 1,70,000 वोटिंग ही ओबीसी समाजाची आहे, 65,000 वोटिंग मराठा समाजाची आहे. आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये 302 गाव आहेत आणि 302 गावामध्ये 81 तांडे.